ग्रामीण भागातील शिक्षणाला चालना दिली तर गावखेड्यातील मुलांना दर्जेदार व उत्तम पद्धतीचे शिक्षण मिळेल. सकारात्मक विचार करून आपले कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी जिल्हा विकास नियोजन निधीतून पन्नास लाख रुपये खर्चून आपल्या कुंद्राळा गावातील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. तसेच तीन कोटी बासष्ट लाख रुपये खर्चून होंडाळा हिप्परगा ते दापका मांजरी रस्त्यावर दोन छोट्या पुलाचेही बांधकाम मार्गी लावले आणि पेव्हर ब्लॉक जलजीवन मिशन प्रगतीपथावर आहे.
मी आनंद मारुती बाजगिरे, कुंद्राळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आमच्या गावामध्ये दोन हजार चौदाच्या अगोदर शाळा आमची पडून गेलेली होती जिल्हा परिषद. त्या शाळेची मागणी के करून आमदार साहेबांनी ते काम आम्हाला म्हणजे शाळेची मंजुरी करून दिली आणि आता जिल्हा परिषद शाळेचं काम प्रगतीपथावर आहे. आणि गावामध्ये जलजीवनच्या माध्यमातून पण पाण्याची पूर्ण उपलब्धता झालेली आहे. तरी कुंद्राळ गावामध्ये आता पाण्याची कुठलीही अडचण नाही, नाहीतर दोन हजार चौदाच्या अगोदर बरेचसे अडचणी होते. आणि करपी तांडा इथल्या फुलाची पण मंजुरी झालेली आहे दोन कोटी पासष्ट लाख रुपये आणि त्या पुलाचे काम प्रगतीपथावर आहे. अगोदर दोन हजार चौदाच्या अगोदर दळणवळण पूर्ण बंद होतं. मंग्याळ, कामजळगाव, सावरगाव, पैसमाळ, कुंडगीरवाडी, जारीकोटवाडी, करपी तांडा ह्या पाच सहा गावाचं दळणवळण बंद होतं आणि त्या पुलाचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे.
त्यामुळे त्यांच्यासारख्या विकास वेड्या माणसाला अर्थात विकासरत्न लोकप्रतिनिधीला पुन्हा एकदा संधी देऊयात आणि आपले आमदार म्हणून निवडून आणूयात.